मालवण तालुक्यातील पोईप गावच्या विद्यार्थ्यांचे अबॅकस आणि वैदिक गणित राज्यस्तरीय स्पर्धेत कौतुकास्पद यश. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय गुरुश्री एज्युकेशन अकॅडमी आयोजित अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेत पोईप गावातील जिल्हा परिषद केंद्र शाळा नंबर एक मधील विद्यार्थिनी कुमारी हार्दिका राजाराम पाटकर जी के थ्री लेव्हलच्या स्पर्धेत चॅम्पियन ऑफ चॅम्पियन ट्रॉफी आणि सायकलची प्रथम मानकरी ठरली. तसेच सौ इन the Vardam हायस्कूलमधील कुमारी देवयानी गोपाळ पाचगे या विद्यार्थिनींनी जी के फाईव्ह लेव्हल स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी मिळवली. यांना गुरुश्री अबॅकसचे संस्थापक अविनाश भिसे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. याबद्दल पोईप सर्कल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अनिल कांदळकर, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक कुंभार सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, केंद्रशाळा पोईपचे मुख्याध्यापक घाडीगावकर सर, पाटील सर, शाळेतील इतर शिक्षक, पंचक्रोशीतील ग्रामस्थ व पालक यांच्याकडून विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. Bureau report, Janadesh.